जगभरात अल्कोहोल सेवन करणाऱ्यांची संख्या भरपूर आहे. लोक अनेक वेगवेगळ्या प्रकारची दारू पिणं पसंत करतात. त्यामुळे अल्कोहोल विकणाऱ्यांचे बरेच निरनिराळे ब्रँडही झालेत. बरेच लोक बियर पिणं पसंत करतात. बियरचेही बरेच प्रकार आहेत. यातील एक नामांकित कंपनी म्हणजे Budweiser. ही कंपनी चांगल्या दर्जाची बियर बनवते असा दावा करत असली तरी पनवेल शहरातील करंजाडे येथील स्मिता वाईन्स येथे एका ग्राहकानं 2 बॉक्स Budweiser बियर खरेदी केली. मात्र या पॅक असलेल्या Budweiser बियरमध्ये वेगळाच प्रकार आढळून आलाय. यामध्ये बियरमध्ये एक वेगळाच चिकट असा द्रव पदार्थ आढळून आलाय. ही Budweiser बियर एकतर मुदत संपलेली असू शकते किंवा बियरमध्ये काही पदार्थ असू शकतो. मात्र ही Budweiser बियर प्यायल्याने आरोग्यास नक्कीच धोका निर्माण झाला असता असे ग्राहकांनी यावेळी कोकण संध्याशी बोलताना सांगितलंय. याबाबत लवकरच अन्न आणि औषध प्रशासन यांना याबाबत रीतसर तक्रार दाखल करणार असल्याचंही ग्राहकांनी यावेळी सांगितलंय. तेव्हा तुम्हीही Budweiser बियर पित असाल तर जपूनच. अशाच ताज्या अपडेटसाठी आजच कोकण संध्या न्यूजला सबस्क्राईब करा.
पनवेल, नवी मुंबई आणि रायगड जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि नवीन घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा Kokansandhya News Channel आणि दाबा बेल आयकॉन.